New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सततच्या संततधार पावसामुळे इचलकरंजीत पंचगंगा नदीला पूर आला होता. पाणी पातळीनं इशारा पातळी गाठल्यापूर्वीच यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं तयार केलेल्या पर्यायी मार्गावर पुराचं पाणी आलं होतं. त्यामुळं बावीस जुलैला रात्रीपासून हा हुपरी आणि कर्नाटककडे जाणारा मार्ग बंद झाला होता. आता पूर ओसरू लागला असून बुधवारी रात्री यशोदा पुलाजवळील पर्यायी मार्गावरील पाणीही ओसरलं. अद्याप नदीवरील लहान पुलावर पाणी असलं तरी मोठ्या पुलावरून तब्बल सोळा दिवसांनी आज सकाळपासून हुपरी कर्नाटककडे जाणारी वाहतूक सुरू झाली आहे. सततच्या पावसामुळे नद्यांना पूर येऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही झपाट्यानं वाढ झाली आणि इशारा पातळी गाठण्यापूर्वीच प्रथमच यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं तयार केलेल्या पर्यायी मार्गावर पुराचं पाणी आलं होतं. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं बावीस जुलैला रात्रीपासून हा मार्ग वाहतुकीसाठी बंद केला होता. परिणामी नदीपलीकडील गावातून दररोज काम आणि शिक्षणासाठी येणाऱ्या नागरिक विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. तर पुराचं पाणी धोका पातळी एकाहत्तर फूट ओलांडून बहात्तर पॉईंट सहा फुटावर पोहोचलं होतं. मळे भाग आणि नागरी वस्तीत पाणी शिरल्यानं महानगरपालिकेनं पूरग्रस्तांसाठी छावण्या सुरू केल्या होत्या. शेतीतील पिकं बुडून मोठं नुकसान झाल्यानं पूरग्रस्त भागाचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्याची तसंच दरवर्षी पुरामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणीही होत होती. गेल्या पाच सहा दिवसापासून पावसानं उसंत घेतली असली तरी पुराचं पाणी अत्यंत संथ गतीनं ओसरत आहे. त्यामुळं शेतकरी पूरग्रस्तांची चिंता वाढली होती. पूर ओसरू लागल्यावर यशोदा पुलाजवळील पर्यायी मार्गावर भराव टाकून हा मार्ग सुरू करण्याची मागणीही होत होती. दरम्यान बुधवारी रात्री यशोदा पुलाजवळील पर्यायी मार्गावरील पाणी ओसरल्यानं हा मार्ग आज सकाळपासून सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं हुपरी, कागल आणि कर्नाटककडे जाणारी वाहतूक तब्बल सोळा दिवसांनी सुरू झाली आहे. आता प्रशासनाने यशोदा पूलजवळ अडकलेला गाळ जेसीबीच्या सहाय्यानं काढण्याचं कामही सुरू आहे. दरम्यान इचलकरंजी टाकवडे मार्गावरीलही पाणी ओसरल्यानं या मार्गावरील वाहतूक सुरू झाली आहे.